आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सिंधुदुर्ग शेतकरी आणि कामगार संघटना जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत लक्ष वेधलं होतं. या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांच्या दालनात मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अण्णा केसरकर यांनी प्रखरपणे शेतकऱ्यांची बाजू मांडली. यावेळी शेतकऱ्यांना काजू विमा नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी दिल्याची माहिती अण्णा केसरकर यांनी दिली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे 9 गावांना, सह्याद्री पट्ट्यातील 9 गावांना विमा कंपनीने काजू नुकसान भरपाई दिलेली नाही. 22, 23 आणि 24 ह्या याच्यामध्ये काजू नुकसान भरपाई ह्या 9ही गावातल्या शेतकऱ्यांना मिळणं हे क्रमप्राप्त होतं. परंतु शासनाच्या नियमानुसार, नव्या नियमानुसार माडखोल गाव हे मंडल धरून त्याच्यामध्ये माडखोल गावाचा संबंध भाग सावंतवाडी केंद्राला जोडल्यामुळे सावंतवाडी केंद्रामध्ये आंबा बागायतीसाठी आवश्यक असणाऱ्या हवामानाची नोंद होते, परंतु काजूसाठी आवश्यक असणाऱ्या हवामानाची नोंद सावंतवाडी केंद्राला होत नसल्यामुळे आणि माडखोल मंडळामध्ये अजूनपर्यंत स्वयंचलित होका यंत्र हे बसवलेले नसल्यामुळे शेतकऱ्यावरती फार मोठा अन्याय झाला. आत्तापर्यंत ह्या सगळ्या 9 गावातील शेतकऱ्यांना आंबोली केंद्राच्या डाटाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जात होती आणि ही नुकसान भरपाई त्यांना मिळणं हे नियमाने आणि सगळ्या सोयीच्या दृष्टिकोनातून, हवामानाच्या दृष्टिकोनातून योग्य होतं. जवळजवळ 85% लोक शेतकरी आज विमा उतरलेले आहेत आणि 85% लोकांनी या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये आज त्यांनी काजू उत्पादन घेतलेलं आहे. असं असताना त्यांच्यावरती अन्याय करण्यात आला, म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने अध्यक्ष या नात्याने या नवई गावातील लोकांना नुकसान भरपाई विमा कंपनीकडून मिळवून देण्यासाठी आम्ही शासनाच्या दरबारामध्ये पत्रव्यवहार केले, निवेदनं दिली. 26 जानेवारीला उपोषणाला बसण्याची मी नोटीसही दिली. त्यानंतर जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांनी त्याची योग्य दखल घेऊन आम्हाला त्यांना नुकसान भरपाई देण्याचे सूचित वरिष्ठ आयुक्तांना केले. पुणा आयुक्त आणि ठाणा आयुक्त जे कृषी विभागाचे आहेत त्यांना त्यांनी रिपोर्ट केला. तरी पण त्या संदर्भात कारवाई होत नसल्यामुळे आणि वेळ होत असल्यामुळे या भागाचे आमदार आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याही ही बाब निदर्शनास आणली. सदर घटना निदर्शनास आणल्यानंतर दीपक केसरकर यांनाही मी निवेदन त्या ठिकाणी दिलं. सावंतवाडीमध्ये निवेदन दिल्यानंतर त्यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासमोर शेतकऱ्यांच्या व्यथा आणि अडचणी मांडण्यासाठी 13 तारीखला फेब्रुवारीला मीटिंग आयोजित केली. या मीटिंगमध्ये मी स्वतः जिल्हाध्यक्ष या नात्याने त्या नवगावचा प्रतिनिधी म्हणून संजय राऊळ माझ्याबरोबर माजी सरपंच, आम्ही मुंबईमध्ये त्या मीटिंगला उपस्थित राहिलो. आमच्या शेतकऱ्यांची बाजू त्या ठिकाणी मांडली. नकाशे काढून आम्ही या भागाचे नेले होते. सावंतवाडी कशी अयोग्य आहे हवामानाच्या दृष्टिकोनातून, सावंतवाडीच्या पट्ट्यामध्ये खाली नरेंद्र डोंगराच्या खाली येणारी हवा ही खारी हवा आंबा बागायतीसाठी योग्य आहे आणि त्याच्या पुढे येणारी हवा जी आहे ही आंबोलीपर्यंत, सह्याद्रीच्या पट्ट्यापर्यंत काजू उत्पादनाला योग्य आहे. हे त्यांना आम्ही योग्य प्रकारे समजून दिलं. नियमाप्रमाणे आणि आमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या जुन्या कागदपत्रानुसार योग्य प्रकारे दोन्ही फळांची विभागवारी आणि हवामान आणि भौगोलिक परिस्थिती ही निदर्शनास आणल्यानंतर कृषी मंत्र्यांना ही वस्तुस्थिती आणि अधिकाऱ्यांकडनं घडलेल्या चुका, कृषी खातं आणि महसूल खातं यांच्याकडनं घडलेल्या तांत्रिक चुका ह्या लक्षात आल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी दोन्ही बाजूने साधक बाधक चर्चा करून आमचं म्हणणं ऐकून घेऊन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आमची मांडलेली बाजू, जिल्हाध्यक्ष शेतकऱ्यांच्या वतीनं मांडलेली आमची बाजू ही त्यांनी अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी घेऊन विचार करून विमा कंपनीला त्यांचे जे CO होते ते त्या मीटिंगमध्ये उपस्थित होते, त्यांना त्यांनी आदेश दिला की तात्काळ तुम्ही या शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई विमा कंपनीने जी दिली पाहिजे ती तुम्ही तात्काळ अदा करा. हे आदेश दिल्याच्या नंतर विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी एक बाब त्यांच्या निदर्शनास आणली की ज्या गावामध्ये मंडल होका यंत्र बसवलेलं आहे, हवामान केंद्र बसवलेलं आहे, त्या भागामध्येच नुकसान भरपाई देण्याची आमच्याकडे तरतूद आहे. मग त्यावेळी आम्हाला आंबोली हे यांना धरून देता येणार नाही असं त्यावेळी त्यांनी निदर्शनास आणलं. त्यावेळी कायद्यामध्ये दुरुस्ती करा. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये होका यंत्र बसवण्याच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा आणि ढिलेपणा झालेला आहे, तोच ह्या माडखोलच्या बाबतीमध्ये झालेला आहे, ह्या सावंतवाडीच्या बाबतीमध्ये झालेला आहे. तो हलगर्जीपणा दूर करून तातडीने आपण आंबोली हवामान केंद्राची नोंद ग्राह्य धरून आत्ताच्या जोपर्यंत माडखोल भागाच्या मंडळामध्ये हवामान केंद्र बसवलं जात नाही तोपर्यंत त्यांना आंबोली हेच गृहीत धरून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी असे आदेश दिले. आणि ते आदेश देत असताना विमा कंपनीने आम्हाला आमच्या कायद्यात दुरुस्ती करायला पाहिजे अशा पद्धतीची सूचना कृषी मंत्र्यांना केली. त्यावेळी त्यांनी ती मान्य करून तुमच्या कायद्यात दुरुस्ती करा आणि तातडीने त्यांना तुम्ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या अशा पद्धतीचे आदेश दिले. त्यामुळे ते कायद्यामध्ये आपल्या दुरुस्ती करतील आणि शासनाने दिलेले आदेशाची अंमलबजावणी होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली जाईल अशा पद्धतीची खात्री आमची त्या ठिकाणी झाली आणि तशा पद्धतीचे कागदपत्र आणि आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.